माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रकारचं शैक्षणिक संकुल. माझा बारामती तालुका पुणे शहर जरी विद्येचा माहेरघर असलं तरी महाराष्ट्रामध्ये तालुक्याचा विचार केला तर बारामती तालुका विद्येचा माहेरघर आहे. शहर जिल्ह्याचा विचार केला तर पुणे आहेच आणि ते असलंच पाहिजे, त्याच्यात भरच पडली पाहिजे, कारण ते जगाच्या पाठीवर पोचलेलं आहे. परंतु आपल्याला पण देशाच्या पातळीवर पोचायचं आहे. आपण काळजी करू नका. आपली रेल्वे ही किती वर्ष रखडली होती, परंतु मोदी साहेबांना सांगितल्यानंतर त्यांनी लगेच पंढरपूर फलटणपर्यंत आपण आता काम सुरू केलेलं आहे. केंद्राच्या पण ज्या योजना असतील, माझ्या मनात खूप आहे, त्या संदर्भामध्ये मी आपल्याला सांगून आपला सगळ्यांचा वेळ घेणार नाही. मी तुम्हाला त्याबद्दल एवढंच सांगेन की या संदर्भामध्ये उद्याच्या काळात आपल्याला भविष्यातल्या काय योजना आहेत मी बऱ्याच सांगितल्या. एक योजना आहे कॅन्सर हॉस्पिटल. अनेकांना त्या ठिकाणी हा गंभीर आजार झाला, साहेबांना झाला, माझ्या मातेला झाला, इतर अनेकांना झाला. मला त्याचं दुःख आहे. त्याकरता मी कॅन्सर हॉस्पिटल बारामतीकरांच्या करता करणार आहे. फळ प्रक्रिया केंद्राची उभारणी ती आपल्याला करायची आहे. लॉजिस्टिक पार्क ते आपल्याला करायचं आहे. खेळाडूंच्यासाठी उच्च प्रशिक्षण आणि इतर सोयी सुविधा. माझ्या बारामतीतल्या मुला मुलींच्या अंगामध्ये क्रीडा नैपुण्य आहे, फक्त त्यांना संधी देण्याचा अवकाश, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून देण्याचा अवकाश. ती मुलं मुली कुठल्या कुठं जातात आणि तुमच्या माझ्या बारामतीचा नावलौकिक वाढवतात, ह्याचा रास्त अभिमान बारामतीकर म्हणून तुम्हाला मला त्या ठिकाणी असला पाहिजे. रोजगार निर्मितीसाठी मगाशी सांगितलं, कंपन्या त्या ठिकाणी आणणार. त्याच्यामध्ये माझ्या अल्पसंख्याक समाजाला सांगतो की कुणाचीही भीती बाळगू नका. त्यांच्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत तुमचा अजित पवार तुमचा आमदार आहे तोपर्यंत त्या ठिकाणी अन्याय होऊन देणार नाही. तुमच्यावरच नाही, माझ्या बारामतीतल्या एकाही माणसावर किंवा एकाही मायमाऊलीवर, एकाही बहिणीवर मी तशा पद्धतीचा अन्याय होऊन देणार नाही. यदा कदाचित काही घडलं तर माझ्या लक्षात आणून द्या, मग बघतो त्याच्याकडे काय ते, त्याला सोडणार नाही. या पद्धतीनं आपण सगळेजण त्या ठिकाणी काम करूया.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.